आजही मला रोज धमक्या येतात. आता तुम्ही म्हणता ना आता बोलतोय म्हणल्यावर काही फेक बोलतो हा. माझ्याकडे आत्ताही ना तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग सुद्धा काही. मला आत्ताच एक धमकी आलती, म्हणजे शिंदे गटाचे sanjaygaikwad साहेब यांच्या विरुद्ध मी विरुद्ध बोललो नव्हतो, पण सत्य बाजू मांडली. सत्य बाजू अशी मांडली की त्यांनी त्या भाजीवाल्या मुलाला मारलं, डाळ आंबूस दिले म्हणून, आणि आंबूस डाळ दिल्याच्या नंतर त्याला मारलं. ठीक आहे ना, हाणलंही पाहिजे. म्हणजे जर आपल्या जीवावर कोण उठत असेल तर त्याला तुम्ही शंभर टक्के मारा, हा ना, तो तुम्हाला अधिकार आहे, मी त्याबद्दल म्हणत नाही. पण एक गोष्ट बघा ना, आज प्रत्येक मतदारसंघात कुठेही जा, रस्ते खराब आहेत, पाण्याची सोय नाही, स्वच्छता नाही. कित्येक तरी अंगणवाडीच्या मुलांमध्ये त्यांचं खाद्य जे असतं सुकडी वगैरे, त्याच्यात किडा आळ्या निघतायत. शेतकऱ्यांना खोटे बियाणं दिले जात आहेत, फसवलं जातंय. मग शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य जनतेने किती जणांना मारायचं याचा विचार करा ना. रोज जर सर्वसामान्यांनी जनतांनी जर ठरवलं एक एक नेता झापडायचं, तर किती नेते झापडावं लागतील? हा, आज मतदारसंघात काय परिस्थिती आहे, सरकारी हॉस्पिटलची काय परिस्थिती आहे, सरकारी शाळेंची काय परिस्थिती आहे, आज शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे. जर तुम्हाला एक दिवस आंबूस डाळ खाऊ घातली तर तुम्ही त्याला डायरेक्ट मारताय, बुवा, म्हणजे डायरेक्ट बॉक्सिंग करत असल्याने ढुशुम ढुशुम करताय. मग आज मला सांगा, गोरगरिबांच्या कुपनाच्या तांदळांनी गव्हांनी किती किडे निघतायत, कोणी झापडायचं त्यांना? याला उत्तर आहे का नाही? हा बरं, आपल्या महाराष्ट्रात प्रथा कशी आहे, बाप मेला त्याचं दुःख नाही, नेता जगला पाहिजे. म्हणजे बाप इकडे एकरात येडा मारतोय, बाप मरतोय, बापाचं दुःख नाही, नेता जगला पाहिजे. आई मजुरीने जाते, त्याचं दुःख नाही, नेत्याची बायको मोठी झाली पाहिजे का? मग मी हेच बोललो, मी चुकीचं काहीच बोललो नाही, sanjay gaikwad साहेबांना सुद्धा चुकीचं काही बोललो नाही. तर त्यातला एक कार्यकर्ता मला काल फोन केला, म्हणला तुलाही मोठा झाला काय, तो आमच्या नेत्याच्या विरोधात बोलतो काय? म्हणलं दादा समजून घे, व्हिडिओ बघ, व्हिडिओ व्हिडिओ आहे, तुला माहिती का मी कोण आहे? म्हणलं कोण आहे? अरे मी आमदारांचा जवळचा कार्यकर्ता आहे. म्हणलं बर, मग तू जिथं असशील तिथं तुला मारू. बरं म्हणलं मार. मग तुम्ही म्हणले, तुम्ही म्हणता तू का घाबरलं नाही? मी म्हणलं मार बाबा, मी जर चुकीचं बोललोय ना तर मार.
कारण मला माहिती आहे, मला विश्वास आहे, तू एक घनश्यामला मारशील पण हजारो घनश्यामचा आवाज तू दाबू शकत नाहीस. म्हणजे हे लोकांची पद्धत आहे. तो मला मारायची धमकी देतो. आजही रोज काही ना काही गोष्टी चालू असतात, रोज ट्रोलिंग तर लाखो चालू आहे, त्याच्यावर तर काही नाही. म्हणजे हे पद्धती चालू आहे. म्हणजे आवाज उठवला तरी बोलण्याचे, नाही उठवला तरी बोलण्याचे. काल तुम्ही बघितलं ना, एवढा गोंधळ झाला का? आणि सरकारला जाग आली ना त्या आंबूसदाळीमुळं, सरकारने लक्ष द्यायला पाहिजे होतं. जर सर्वसामान्यांची परिस्थिती असेल, आजही माझ्या मतदारसंघात या झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर सव्वा रुपयाची. आजही माझ्या मतदारसंघात रस्ता नाही. कुणाला बोलायचं? माझ्या घरी स्वतः. आणि पाहिलं तर आमचं गावाचं अंतर किती आहे? दोन किलोमीटर. आजही रस्ता नाहीये. सहा महिन्यापूर्वी आमच्या गावाच्या या नळ्या खांदून ठेवल्यात. सरकारी पाणी योजना नसते का, जल जीवन योजना, ते नळी पाईप बसवलेत, नुसते क्वाक काढून ठेवलेत. पुरावे दाखवेल, ghanshyam darode पुराव्याशिवाय बोलत नसतो. जर कोणी ह्या व्हिडिओच्या नंतर जर बोललं ना हे सगळं फेक बोलीन, तर त्याला फक्त म्हणावं तुझ्या दम असला तर फक्त पुरावे दाखवायला माझ्या समोर ये, कायद्याने सगळं पुरावे दाखवेल. त्या कॉकमध्ये पाणी नाही, आज पण पाणी नाहीये, आज पाणी नाही. मग टोट्या का काढून ठेवल्यात? आज पण आम्हाला लाईट नाहीये. याला उत्तर आहे का तुमच्याकडे? याला जबाब आहे का तुमच्याकडे? बोलायला गेलं तर हे म्हणतात सरकार विरोधी आहेत, हा पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून उचलतो, म्हणून बोलतो. आज सांगतायत रस्ता मंजूर झालाय. अरे रस्ता मंजूर झालाय म्हणजे तुमचा कागदावर मंजूर होतात, प्रत्यक्षपणे येतोय का मंजूर? किती जणांची आत्महत्या होत आहेत रोज? मग याच्या आवाज उठवलं की यांना त्रास होतोय म्हणून आवाज दाबला जातो. पण आवाज दाबणाऱ्यातला नाही तर आवाज उठवणाऱ्यातला येत. आम्ही लोकांना मी वाटतो, मी रॅन्डमली बोलतो, तर ज्यांना वाटतो ना त्यांचा सगळ्यात मोठा खूप मोठा भ्रम आहे की ghanshyam darode रॅन्डमली बोलतो, ghanshyam darodeचा अभ्यास नाही. हे ghanshyam darode गरिबाचं पोर आहे म्हणून तुमचा जळफळाट होतोय, हे प्रथमतः पहिल्यांदा सांगेन. कारण जे शिकलेले असतात ते कधीच कुणावर आक्षेप घेत नाहीत. का माहिती का?
आज अंबानी असतील, सचिन तेंडुलकर सर असतील, त्यांचं शिक्षण किती झालंय? शिक्षण म्हणजे नुसतं पुस्तकी ज्ञान नव्हे, शिक्षण हे अनुभवातूनही घेता येतंय. आणि तुमच्या माहितीसाठी सगळ्यांसाठी सांगतो, माझं ग्रॅज्युएशन झालंय आणि मी शिकत असताना सुद्धा मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी लोणार येथे शिकलोय. दहावी आमच्या हायस्कूलला शिकलोय, ग्रॅज्युएशन आमच्या तालुक्याला केलेलं आहे. त्यामुळं ghanshyam darode हा अडाणी नाही आणि ghanshyam darode प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून बोलतो. आणि तुम्ही बरोबर आहे, माझ्यावर लक्ष ठेवून असतायत. मी शब्द दिलेला आहे की मी कलेक्टर होणार आहे. बरेच जण मला कमेंटमध्ये विचारतात, कलेक्टर होणार होता, कलेक्टर होणार होता, त्याचं काय झालं? पण मला त्यांना एक सांगायचं आहे, मी कलेक्टर होईल किंवा नाही होईल, माझा अभ्यास चालू आहे, प्रयत्न चालू आहेत. पण जसं मलाही एका शेतकरी पुत्राला आरेला कारे लावतात, तसं एखाद्या नेत्याला बी आरेला कारे लावता का तुम्ही? हा, नेते तर किती आश्वासनं देतात, त्यांच्याकडे बघता का? त्यांच्याकडेही बघत जा ना जरा. आम्ही तुमच्या प्रभागात रस्ता करू, आम्ही सुख समृद्ध करू, तुम्हाला नोकऱ्या देऊ. त्यांच्या उचापाच्या काहून नाही करत? त्यांना कधी म्हणता का तुम्ही हे करणार होतात? त्यांना त्यांचे तर फार झेंडे घेऊन फिरतात. मग आम्हाला तेवढं आरेला कार का लावतात? हा बरं, तुम्ही आता म्हणता तूच शब्द दिलता हो. अरे मी जरी शब्द दिला असला तरी माझा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला वाट बघवत नसेल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही ना. प्रयत्न चालू आहे. बरं, माझं दोन्ही क्षेत्र चालू आहे, इकडं कला क्षेत्रही चालू आहे, इकडं अभ्यासही चालू आहे, दुसरे कामं चालू आहे, सिनेमे चालू आहेत माझे. मग जर तुम्ही ॲक्सेप्ट करा ना कुठेतरी, मला कुठेतरी समजून घ्या. आता बाकीच्यांच्या पोरांचे स्वप्न असतात, ठीक आहे, ते सोशल मीडियाला येऊन नाही सांगत की आम्ही नोकरी भरती होऊ, आम्ही पोलीस होऊ, आम्ही आ- मोठे अधिकारी होऊ, आम्ही इंजिनियर होऊ. तुम्ही होत नाहीत, मग तुम्ही हार मानता का? मग एवढं आम्हालाच का जाच लावताय ना?